तुम्ही जर क्रॉसपट्टीवाला ब्लाऊज शिवत असाल तर तुमच्या दोन्ही क्रॉसपट्ट्या ह्या समान असायला हव्या, म्हणजे खाली वरती नाही, तर ह्या साईडला खाली आणि या साईडला वरती असं व्हायला नको, दोन्ही ह्या समान असायला हव्या. कटोरी जोडते वेळेस कटोरीचा कपडा हा बाहेरचा शिलाई बाहेरचा जो कपडा असतो तो कटोरीच्या बाजूने टाकायचा आहे. ज्यावेळेस कस्टमर ब्लाऊज घालतं त्यावेळेस या ठिकाणी झोळ पडायची शक्यता असू शकते. पहिल्या ब्लाऊजचं शोल्डरचं माप काढण्यासाठी ब्लाऊजला बरोबर बटन लावून घ्यायचं आहे आणि इथून बाही जोडतो, ह्या बाहीच्या ठिकाणी आणि ह्या बाहीच्या ठिकाणी हे दोन्हीचं अंतर मोजायचे किती आहे ते. आता इथे साडेनऊ आलं तर यामध्ये एक इंच मार्जिन ठेवायची, साडेदहा इंच. कटोरी स्टिच करायच्या अगोदर तुमचा टक्स किती इंच आहे तो बघून घ्यायचा आहे. नंतर या ठिकाणी जितका येईल तितकं मार्किंग करून घ्यायचं आणि इकडे सुद्धा, आणि नंतरच कटोरी ही स्टिच करायची. गळ्याच्या पायपिंगसाठी अशा तिरप्या लाईन ओढून त्या कट करायच्या आहे आणि साईडचा टक्स मारता शोल्डर असा फोल्ड करून बरोबर असा सरळ टक्स घ्यायचा आहे गळ्याच्या खाली.
बाहीची उंची घेऊन घ्यायची, तिथून छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच किंवा दीड इंच तुम्ही त्यामध्ये शिलाई मार्जिन ही ॲड करायची. त्यानंतर समोरच्या बाजूच्या बाहीसाठी अर्धा इंच तुम्ही खोली द्यायची, तुम्ही कटिंग करू शकता किंवा शिवते वेळेस सुद्धा ही खोली देऊ शकता.
घेरचं माप हे आपल्या बाहीचा
दुसरा हिस्सा घ्यायचा आहे म्हणजे बाही ही डबल घ्यायची आहे. जर बारा इंचचं माप आले असेल तर त्यामध्ये सहा इंच घ्यायचं आहे. हिला कपडा कमी पडत असेल तर आपण कटिंग केलेला फॅब्रिक हे समोरच्या साईडला व्यवस्थित आकारात हा लावून द्यायचा आहे.
माग मागच्या भागापेक्षा समोरच्या भागाची बाही ही तुम्हाला अर्धा इंचही उंचीला कमी घ्यायची आहे किमान. बाही स्टिच करायच्या अगोदर हे दोन्ही भाग समान आहे की नाही ते बघायचे, नसेल तर कटिंग करून घ्यायचे. तसेच बाही स्टिच करते वेळेस दोन्ही बाहीचे भाग हे समान आहे की नाही ते बघायचे, तरच तुमचे हे भाग समान येतील. क्रॉसपट्टी जोडते वेळेस शिलाई बाहेरचा जो कपडा असतो कटोरीचा तो आतल्या भागामध्ये टाकायचा आहे. दोन्ही गळे समान आहे की नाही ते मापण्यासाठी जिथपर्यंत आपण आय जोडलेला आहे तिथून तो भाग पकडायचा नाही, इथून दोन्ही गळे हे समान आहे की नाही ते बघायचे, हा भाग त्यामध्ये पकडायचा नाही इतका.